तर उद्धव ठाकरे यांच्यावर देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा घणाघात केलेला आहे. उद्धव ठाकरे हे औरंगजेब टोळीचे प्रमुख आहेत असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरे यांच्यावर घणाघात केला. उद्धव ठाकरे यांनी गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीका केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरे यांच्यावर घणाघात केलाय. उद्धव ठाकरे हे औरंगजेब टोळीचे प्रमुख आहेत का असा सवाल उपस्थित करत फडणवीसांनी ठाकरेंचा समाचार घेतलाय.
ते ज्या प्रकारचे शब्द वापरत आहे, मला असं वाटतं की याच्यावर काय उत्तर आपण देणार आहोत. जेव्हा एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या फ्रस्ट्रेशनमध्ये डोकं बिघडल्यासारखा बोलतो त्यावेळी त्याला फार उत्तर द्यायचं नसतं. पण हे भाषण करून जे अमित शहांनी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब, आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत हे मात्र उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं.
स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे जर बघत असतील की उद्धव ठाकरे औरंगजेबासारखे वागत आहेत, उद्धव ठाकरेंनी औरंगजेबाचं स्वरूप स्वीकारलं आहे, त्यांना आता औरंगजेबी भाषा त्यांच्या तोंडात येऊ लागली आहे. काय बरोबरी करू शकता तुम्ही उद्धव ठाकरे अमितभाईची?